नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारात नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सिडको परिसरात प्रचार कार्याचे उद्घाटन करण्यात आले. कोर कमिटीचे सदस्य असलेल्या डीजी सूर्यवंशी यांच्या संपर्क कार्यालयातच हे प्रचार कार्यालय सुरू करण्यात आले असून याचा शुभारंभ खासदार शिवसेना नेते संजय राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्रचार कार्यालय उद्घाटन प्रसंगी राजाभाऊ वाजे यांचा वचननामा प्रकाशित करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, शिवसेना नेते दत्ता गायकवाड, माजी आमदार नितीन भोसले, शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, डीजी सूर्यवंशी, देवानंद बिरारी, सीताराम टोंबरे, तानाजी जायभावे, शीतल भामरे, केशव अण्णा पाटील, रत्नमाला राणे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून दीड लाखाहून अधिक मत राजाभाऊ वाजे यांच्या पारड्यात टाकू असा विश्वास जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी व्यक्त केला.
साहेब, ह्या मतदारसंघामध्ये गेल्या तीन पंचवार्षिकपासून लोकसभेच्या उमेदवाराला सर्वात जास्त मतदान करण्याचं काम ह्या मतदारांनी केलेलं आहे आणि सर्वात जास्त आघाडी सहा विधानसभा लोकसभेमध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि सर्वात जास्त आघाडी लीड दिला असेल एक लाख चार हजारचा लीड गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये लोकसभेच्या खासदाराला होता. पण साहेब, एक दुर्दैव असं आहे की ज्या खासदाराला आम्ही लीड दिला त्या खासदारांनी ह्या विभागामध्ये ह्या मतदारसंघामध्ये एक काम सुद्धा दिलं नाही, दाखवण्याजोगं एक सुद्धा काम नाही. संभाजी स्टेडियमला ते महिलांसाठी वसतिगृह बांधण्याचं काम बाळासाहेब आपले दराडे दहा वर्षापासून त्यांच्या खेटा मारतायत, परंतु निधीच्या अभावी आजही ते काम प्रलंबित आहे. शेवटी ते काम केंद्र शासनाचं काम असून नाशिक महापालिकेचा पैसा त्यामध्ये टाकावा लागला तेव्हा ते पूर्णत्वाकडे जातंय. ज्या मतदारांनी तुमच्यावरती विश्वास ठेवून मतदान केलं त्यांचा घात तुम्ही केलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचा घात केल्याशिवाय मतदार शांत बसणार नाही.
केशवअण्णा पाटील यांनी नरेंद्र मोदींच्या कार्यावर टीका केली असून महाविकास आघाडीलाच विजयी करण्याचे आवाहन मतदारांना केले.
सोन्याच्या ताटात मोदींनी सांगितलं ना, सोन्याच्या ताटात शेण खाल्ल्यावर आयुष्य वाढतं, ते खरंच खातील. फक्त त्यांनी सांगितलं पाहिजे सोन्याच्या ताटात शेण खा. म्हणजे इतकी घाणेरडी मंडळी आहे की ती तुम्हाला प्रत्येक ठिकाणी त्यांचा कुठंतरी चौकात उभे राहिले, पट्टपरीवर जरी उभे राहिले तरी काही काड्या करत बसते. म्हणजे ह्या लोकांपासून सावध राहा. तुम्ही शंभर टक्के तुमचा विजय झालेला आहे.
तर माजी आमदार नितीन भोसले यांनीही गेल्या दहा वर्षाच्या काळात कुठलाही विकास झाला नसल्याचे सांगत राजाभाऊ वाजे हे सक्षम उमेदवार असल्याचे सांगितले.
प्रत्येक वेळेस मला एकाने विचारलं की अरे उन्हाळ्यात तुम्ही शाल का वापरायला लागले? म्हणलं अहो इतक्या वेळा रंग बदललेत आम्ही, आता रंगच दिसू नये म्हणून आम्ही उन्हाळ्यात पण शाल वापरायला लागलो. ही परिस्थिती आमची यांनी करून. पण हे जे काय झालं याच्या मागे सगळ्यात मोठं प्रामाणिक जी काही ताकद आहे ती आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार आणि उद्धव साहेबांचं नेतृत्व आणि शरद पवार साहेबांनी ह्या सगळ्या युतीसाठी आणि आपण जी ताकद या संपूर्ण देशामध्ये या सगळ्या इंडिया आघाडीला घडवण्याची साहेब घेतली, त्याच्यामुळं मला खात्री आहे की या संपूर्ण राज्यामध्ये कमीत कमी तीस ते पस्तीस सीट आपल्या निवडून येतील.
यावेळी शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत विरोधकांचा समाचार घेत महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले.
निवडणुकीमध्ये साधा आणि प्रामाणिक माणूस सुद्धा विजयी होतो हे आपल्याला दाखवून द्यायचं. फक्त थैल्या, खोकी, पेट्या यांचा विजय होत नाही, तर या भारताच्या लोकशाहीमध्ये शिवसेनेनं, महाविकास आघाडीनं एक अत्यंत साधा सरळ माणूस, फाटका माणूस उभा केला आणि नाशिककरांनी त्याला भरभरून मतदान केलं आणि तुमच्या खोकी, पेटी आणि सामग्रीला लाथाडलं. हा इतिहास या नाशिकमध्ये आपण या वेळेला निर्माण केला. आणि नाशिक पवित्र शहर. डीजी सूर्यवंशी हा आपला वॉर्ड आहे, आपण या भागातले नगरसेवक आहात. आपल्यावर या भागातून जास्तीत जास्त आपला जो सगळा टीम आहे आपली, आणि मला आपल्या कामाची क्षमता माहिती आहे. आपण एकदा मनावर घेतलं काय सुधाकर भाऊ, आपण एकदा मनावर घेतलं की आपण झोपून काम करता, आपली टीम झोपून काम करते. मागच्या वेळेला आपण जो लीड दिलात, मताधिक्य दिलं आपल्या उमेदवाराला तेव्हाच्या, त्यापेक्षा जास्त मताधिक्य आपण. पण भारतीय जनता पक्षाचं कारस्थान कसं आहे की शिवसेनेसमोर त्यांनी परत धनुष्यबाण आणले. लक्षात घ्या, लोकांचा संभ्रम निर्माण व्हावा. लोकांनी वर्षानुवर्ष धनुष्यबाणाला मतदान केलं. शिवसेना म्हटलं की धनुष्यबाण, बाळासाहेब ठाकरे म्हटलं की धनुष्यबाण, उद्धव ठाकरे म्हटलं की धनुष्यबाण, हे अजूनही लोकांच्या हृदयामध्ये ते आहे. आपल्याला हे जे प्रचार कार्यालयाचं पहिलं काम हे आहे, इथून आपल्याला चिन्ह, मशाल चिन्ह आहे शिवसेनेचं आणि धनुष्यबाण गद्दारांनी चोरलाय.
खरी शिवसेना आणि खरं चिन्ह हे मशाल हे आपल्याला या मतदारसंघातल्या घराघरात जाऊन लोकांना पटवून द्यावं लागेल. ह्या लोकांना असं वाटतंय की धनुष्यबाण मिळालं म्हणजे आपण जिंकलो, तसं नाहीये. मुंबईमध्ये पहिली निवडणूक झाली, फूट झाल्यावर आपले एक आमदार होते रमेश लडके, त्यांचं निधन झालं आणि आपलं चिन्ह धनुष्यबाण गोठवलं आणि तेव्हा आपल्याला तात्पुरत्या स्वरूपात मशाल चिन्ह मिळालं होतं. तेव्हा मी तुरुंगात होतो आणि माझं लक्ष होतं की लोक मशाल किती स्वीकारतात, पण मुंबईतल्या शिवसैनिकांनी त्या अंधेरीच्या पोटनिवडणुकीमध्ये घराघरात जाऊन मशाल चिन्ह पोचवलं आणि फक्त पंधरा दिवसामध्ये मशाल चिन्हावर शिवसेनेला सदुसष्ट हजार मतं मुंबईत पडली आणि आपण ती पोटनिवडणूक जिंकली. त्याच्यामुळे हे आपलं चिन्ह एकदा पोहोचलं की मग विधानसभेला आपल्याला चिंता नाही.
यावेळी वंदना पाटील, लक्ष्मण नाना, सुभाष गायधनी, सचिन राणे, नाना पाटील, भूषण भामरे, सागर देशमुख, पंकज पवार, पवन मटाले, संजय भामरे, सुनील पाटील, आकाश कदम, संजय गोसावी, प्रताप मटाले, बाळा दराडे, अंकुश शिवाळे, तानाजी पडोळ, दादाजी अहिरे, शीतल सूर्यवंशी, हर्षली भामरे, सुदाम कोंबडे, रामकृष्ण दातीर, प्रदीप पताडे, प्रवीण चव्हाण, हेमंत सूर्यवंशी, उमेश धामणे, अमोल खर्डे, विजय निकम, किशोर निकम, दीपक केदार, संदेश एकमोडे, विलास साळुंके, किसन काळे, पद्माकर आहिरे, आशिष खंडीजोड, संतोष काकडे, संतोष ठाकूर, विजय मते, विजय पाटील आदी सर्व सर्वपक्षीय पदाधिकारी, शिवसैनिक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. N C N news, Nashik.